ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग सत्तावीसवा. सर्व सुख गोडी साही शास्त्री निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येरझार हरिविन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थीव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेवाप्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. या अभंगाचा भावार्थ आहे, अर्धघडीसुद्धा रिकामे न राहता सर्व काळ नामस्मरण करीत राहणे हाच सर्व सुखाची गोडी चाखण्याचा मार्ग आहे. असा शाही शास्त्रांचा निवाड निवडून काढलेला सारभूत विचार किंवा सिद्धांत आहे. हरिप्राप्तीविन जन्ममरणाच्या येरझाऱ्या व्यर्थ असून मांडलेला संसाराचा व्याप व त्यासाठी केलेला सर्व व्यवहार म्हणजे जीवाची स्वतःची व्यर्थ फसवणूक होय. नाममंत्राच्या जपाने जीवाची असंख्य पूर्व पापे लयाला जातात. म्हणून तू रामकृष्ण नामजपाच्या संकल्पाला धरून राहा. विषयांच्या मोहात तुझी वृत्ती अडकलेली आहे, तिला कसलीही माया न दाखवता तिथून बाहेर काढ. हे करीत असता तुझी इंद्रिये बिथरतील, त्यांच्या पाशात अडकविण्याचा ती प्रयत्न करतील, परंतु तू मात्र त्यांच्या आहारी जाऊ नकोस. यासाठी तीर्थव्रतांचा तुला उपयोग होईल, म्हणून तुझा त्यावर भाव असू दे. करुणा, शांती, दया हे गुण अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण त्यामुळेच तुझ्या घरी हरिपाहुणा म्हणून येईल, म्हणजे तुझ्या अंतःकरणात प्रभू प्रगट होईल. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हरिपाठ हा साधकाला संजीवन समाधी देणारा आहे. हे ज्ञान मला निवृत्तीनाथाच्या कृपेने प्राप्त झाले व ते मला सर्वस्वी प्रमाण आहे. हा शेवटचा अभंग अत्यंत महत्त्वाचा आहे व ज्ञानेश्वर महाराजांनी त्यात आपला जीव ओतला आहे. सर्वांचे कल्याण व्हावे, सर्व सुखी व्हावे ही ज्ञानेश्वर महाराजांची अंतरीची तळमळ आहे. ज्ञानेश्वरीसारखा अपूर्व ग्रंथ लिहिला व त्याचा मोबदला विश्वात्मक देवाजवळ काय मागितला? सर्व सुखी सर्वभूती संपूर्ण होईजे, एवढेच त्यांनी प्रभूजवळ आर्ततेने मागितले. हरिपाठाच्या शेवटच्या अभंगातसुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी जगाला मोठ्या कळकळीने उपदेश केला आहे व त्यांच्या कल्याणाचा मार्ग स्पष्ट शब्दात सांगितला आहे. या जगात माणसाचे दोन वर्ग आहेत, एक आस्तिक व दुसरा नास्तिक. आस्तिक म्हणतो मला गोविंद पाहिजे, तर नास्तिक म्हणतो मला आनंद पाहिजे. आस्तिक म्हणतो मला देवाचे मुख कधी पाहावयास मिळेल, तर नास्तिक म्हणतो मला न संपणारे सुख कधी मिळेल. वास्तविक आस्तिकाला जे पाहिजे तेच नास्तिकाला हवे, परंतु दोघांची भाषा वेगळी इतकेच काय ते. एकाने मँगो पाहिजे म्हणे व दुसऱ्याने आंबा पाहिजे म्हणे, यात भाषा काय ती वेगळी असून जी वस्तू पाहिजे ती एकच आहे. त्याचप्रमाणे आस्तिक असो की नास्तिक असो, दोघांना एकच वस्तू पाहिजे व ती म्हणजे सुख. नास्तिक सुख बाहेरून मिळवण्याचा प्रयत्न करतो, तर आस्तिक तेच सुख आतून मिळवितो. पहिल्या दोन चरणात ज्ञानेश्वर महाराज साही शास्त्रांचा आधार घेऊन हे सांगतात. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. सर्व सुखाची गोडी तुला जर चाखायची असेल तर त्याला सोपा मार्ग एकच व तो म्हणजे रिकामा अर्धघडी राहू नको. रिकामपण हा मानवाला शाप आहे. माणसाला एकदा का रिकामपण मिळाले की त्याला नको ते धंदे सुचू लागतात. त्यामुळे त्याच्या व त्याच्याबरोबर इतरांच्याही जीवनात गुंतागुंत निर्माण होते. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, Empty mind is devil's abode. रिकामे मन हे सैतानाचे घर होय. रिकामे मन, रिकामा क्षण या दोन्हींचा भावार्थ एकच आहे. माणसाला जीवनात अगत्याचे कामे करून सुद्धा रिकामा वेळ भरपूर सापडतो व म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज सांगतात, बैसली ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा. अवघे काळी वाचे म्हणा नारायण, सेना म्हणे क्षण जाऊ न द्या. रिकामपणी नामस्मरणाचा अट्टहासाने अभ्यास केल्यास साधकाचे मन हळूहळू एकाग्र होऊ लागते. त्याचे ज्ञान सूक्ष्म तरल बनू लागते व परिणामी त्याला नामाचे दिव्य अनुभव येऊ लागतात. त्यामुळे सहजच नामाविषयी अंतःकरणात प्रेम निर्माण होऊन नामस्मरण सर्व काळ करण्याचा साधकाला छंदच लागतो. अशा रीतीने नामस्मरणाचा छंद घेतलेल्या साधकाच्या अंतःकरणात गोविंद, कृष्णानंद, प्रेमानंद प्रगट होऊ लागतो. हृदयात असणारा आनंद अंतःकरणात प्रत्यक्ष दिसू लागतो. अंतरीची ज्योती प्रकाशली दीप्ती, मुळीची जे होती आच्छादिली, तेथींचा आनंद ब्रह्मांडी न माये, उपमेशी देऊ काय सुखा. जन्माला येऊन ज्याने या सर्व सुखाची प्राप्ती करून घेतली तो नर धन्य होय. संसारात जे सुख मिळते त्याच्यापेक्षा हे सर्व सुख काही विलक्षणच आहे. संसारात जे सुख आपण भोगतो ते कसे आले? ज्या इंद्रियावाटे आपण सुख म्हणजे विषय सुख भोगतो ते इंद्रिय तेवढ्या वेळेपुरते सुखी झाल्याचे भासते, परंतु इतर इंद्रिय सुखाच्या नावाने रिकामीच राहतात. उदाहरणार्थ गोड गाणे ऐकले तर कान तृप्त होतात, परंतु इतर इंद्रिय उपाशीच राहतात. बासुंदी खाण्याचे सुख मिळाले तर रसना तृप्त होते, पण इतर इंद्रिय उपाशीच राहतात. अशा रीतीने विषय सुख हे एकाच वेळेला एकाच किंवा फार झाले तर दोन इंद्रियांना सुख देऊ शकते व ते सुद्धा अल्पकाळ, परंतु सर्व इंद्रियांना सर्व काळ ते तृप्त करू शकत नाही. संत ज्याला सर्व सुख म्हणतात ते असे नाही. हे सुख आतून स्फुरते, भरारते, संचरते व सर्व इंद्रियाची रिकामी भांडी ते एकाच वेळेला भरून टाकते. सर्व इंद्रिये एकाच वेळी तृप्त होतात. पावसाच्या पाण्याने साठलेले किंवा अन्य कारणाने साठलेले विहिरीतील पाणी सूर्याच्या उष्णतेने संपुष्टात येण्यास वेळ लागत नाही, परंतु विहिरीतच पाण्याचा जिवंत झरा लागला तर ती काठोकाठ पाण्याने आतून भरते.
हे एक व दुसरे विहिरीतील पाणी आटत नाही. त्याचप्रमाणे विषयांच्याद्वारे देहात जीवनात साठवलेले सुखाचे पाणी संसार तापाने आटण्यास वेळ लागत नाही. परंतु नामस्मरणाच्या द्वारे भगवंत कृपा होऊन आनंदाचा झरा देहाच्या विहिरीत एकदा का प्रगट झाला की देहाची विहीर त्या आनंदाने आतून भरते. सर्व इंद्रिये त्या आनंदाने तुडुंब भरून जातात व हा आनंद अखंड असतो. हा आनंद सर्व इंद्रियास सर्व काळ तृप्त करतो, सुख देतो, म्हणून त्याला सर्व सुख असे म्हणतात. तुकाराम महाराज सांगतात, नाम घेता कंठ शीतळ शरीर इंद्रिया व्यापर नाठविती. गोड गुमटे हे अमृताशी वाड केला कैवाड माझ्या चित्ते. किंवा आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाचे अंग आनंदची. विषयी विसर पडिला निशेष अंगी भ्रमरस ठसावला. हे सर्व सुख अंतःकरणात स्थिर झाले व शरीरात मुरले की तेच प्रेमसुख होय. एका जनार्दनी प्रेमाती गोड अनुभवी सुरवाड जाणताती. किंवा लांचावले मन लागलीशे गोडी ते जीवे न सोडी ऐसे झाले. या सर्व सुखाची गोडी एकदा का जीवाला लागली की तो विषय सुखाकडे डुंकून सुद्धा पाहत नाही. बरोबरच आहे. जो पक्वान्न खातो तो कंदान्न कशाला सेवन करील? जो नित्य अमृत प्राशन करतो तो तांदुळाच्या पेजेला कशाला स्पर्श करील? जन्माला येऊन हे सर्व सुख बघूने या प्रेमसुखाची गोडी चाखणे यातच नरदेहाची सार्थकता आहे. हे सर्व सुख मिळवण्याचा मार्ग म्हणजे अखंड नामस्मरण. साही शास्त्रांचा अंतिम सिद्धांत हाच आहे की भोना जीवाच्या नाम मरणाच्या जन्ममरणाच्या येरझारा हरिपाठी म्हणजेच या सर्व सुखाच्या प्राप्तीसाठीच असतात. तो संसाराचा व्याप मांडतो याच सुखासाठी आणि निरनिराळे व्यवहार, खटपटी, धडपडी सर्व काही याच सुखाच्या प्राप्तीसाठी कळत किंवा नकळत करीत असतो. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की जन्माला येऊन जर तुला हरिप्राप्ती झाली नाही, सर्व सुखाची गोडी चाखावयास मिळाली नाही, तर तुझे व्यवहार लटिके आहेत, तुझा सर्व संसार आसार आहे व आतापर्यंत जन्ममरणाच्या ज्या हेरझाऱ्या घातल्या त्या वाया व्यर्थ होय. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एरझार हरिविन. वास्तविक मनुष्य जन्माला येतो, संसार मांडतो व निरनिराळे व्यवहार करतो, ते सर्व अखंड सुखाची सर्व सुखाची प्राप्ती व्हावी म्हणून. परंतु प्रयत्नांची दिशा मुळातच चुकल्यामुळे व संत संगतीच्या अभावामुळे विषय सुखाच्या पलीकडे त्याला पाहताच येत नाही व अंती त्याला जे पाहिजे ते सर्व सुख मिळत नाही. अंगठी हरवली देवघरात व शोधतो मात्र दिवाणखान्यात. आता ही अंगठी किती प्रयत्न केले म्हणजे मिळेल? आपल्या प्रयत्नांना कल्पांतापर्यंत सुद्धा यश मिळायचे नाही. त्याचप्रमाणे आमचे सर्व सुख व आहे हृदय मंदिरात व आम्ही मात्र ते शोधित आहोत जगाच्या पाठीवर. किती जन्म घेतले म्हणजे या प्रयत्नाने आम्हाला हे सुख मिळेल? म्हणूनच संत सांगतात, हा मार्ग सद्गुरूकडून नीट समजावून घे व ते सांगतात त्या मार्गाने जा, म्हणजे तुला जे पाहिजे ते आपोआप मिळेल. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुणी राहे.
साधक आणि सर्व सुख यांच्यामध्ये पापांचे पर्वत उभे आहेत. काम क्रोध आड पडिले पर्वत, राहिला अनंत पलीकडे. हे पर्वतच आपल्या सर्व सुखाच्या आड येतात. याचा नाश त्वरित व सुलभपणे करण्याचा मार्ग म्हणजे नाममंत्र जप होय. नामाच्या उच्चाराने असंख्य पापे, कोटी पापे, पापांचे पर्वत लयाला जातात व आपल्या सर्व सुखाचा मार्ग मोकळा होतो. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज सांगतात, रामकृष्णी संकल्प धरुणी राहे. म्हणजे नामजप करण्याच्या संकल्पाला तू धरून राहा, कुठल्याही परिस्थितीत तू नाम सोडू नकोस. पुढे ज्ञानेश्वर महाराज सांगतात, निजवृत्ती हे काढी सर्व पाया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. नामस्मरणाचा अभ्यास चालू असता साधकाने जे पथ्य पाळायचे असते त्याला ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी उल्लेख करतात. दुधाची ताण ताकावर हा मनुष्य स्वभाव आहे. त्याचप्रमाणे सर्व सुखाची गोडी चाखायला मिळेपर्यंत साधकाची नजर विषय सुखाकडे आपोआप जाते. परंतु विषय सुखाच्या मोहात मन अडकले तर साधकाच्या हातून नामस्मरण घडायचे कसे? एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही. त्याचप्रमाणे मनाच्या म्यानात काम व नाम या तलवारी राहू शकत नाहीत. म्हणूनच विषय सुखाच्या मोहात अडकलेल्या तुझ्या वृत्तीला तिची कसलीही माया न ठेवता म्हणजे अत्यंत कठोरपणे दृढ निश्चयाने बाहेर काढ. हे करीत असता विषय सुखाला चटावलेली इंद्रिये बिथरतील व तुला आपल्या पाशात पुन्हा अडकवण्याचा प्रयत्न करतील, तर तू त्यांच्या आहारी जाऊ नकोस. ज्ञानेश्वर महाराज पुढे सांगतात, तीर्थव्रती भावधरी रे करुणा शांती दया पाहुणा हरिकरी. भगवान नाम हे सर्व तीर्थांचा व व्रतांचा राजा आहे. राम म्हणे वाट चाली यज्ञ पावला पावली, धन्य धन्य ते शरीर तीर्थव्रतांचे माहेर. नामात रंगलेल्या साधकाला तीर्थाला जाण्याची जरुरी नाही व निरनिराळी व्रतेही करण्याची आवश्यकता नाही, परंतु नामाचा चांगला अभ्यास करण्यासाठी मात्र तीर्थव्रतांची आवश्यकता आहे. संसारात उद्योगधंद्यात गुंतलेल्या माणसाला नामाचा अभ्यास करण्यास पुरेशी संधी नसते. तीर्थाला जाण्याने मनाला अखंड नामस्मरणाची साधकाला सवय लावता येते व तेच वळण तो घरी परत आल्यावर कायम राहते. त्याचप्रमाणे तीर्थाला गेल्याने साधू संतांच्या भेटी होऊन मनावर आध्यात्मिक संस्कार दृढ होतात. व्रते करणे हे सुद्धा नामस्मरणाला पोषक असते. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तीर्थीव्रती भावधरी रे. व पुढे सांगतात, करुणा शांती दया पाहुणा हरी करी. चित्तशुद्धीची भगवत प्राप्तीला अत्यंत आवश्यकता आहे. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती, किंवा निर्वरता सर्वाभूती दया शांती आणि करुणा. केली कृपा नारायणे ऐशी चिन्हे उमटता. चित्तशुद्ध झाल्याची खूण म्हणजे या दैवी गुणांच्या अंतःकरणात वस्ती असणे व चित्तशुद्धी नामस्मरणाने सहज होते. तात्पर्य, दैवी गुणांनी युक्त अशा अंतःकरणात भगवंत प्रकट होतो, आपण होऊन पाहुणा म्हणून येतो. त्याला निरळ्या आमंत्रणाची आवश्यकता नाही, किंवा शुद्ध अंतःकरण हेच भगवंताला आमंत्रण होय. तुकाराम महाराज ते सांगतात, नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची नलगे सायास जाणे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. किंवा तुका म्हणे चित्त करावे निर्मळ येऊनी गोपाळ राहे तेथे. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवाप्रमाण निवृत्तीदेवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. समाधीचे दोन प्रकार आहेत, एक संजीवन समाधी व दुसरी तटस्थ समाधी. योगाच्या अभ्यासाने जी समाधी साधली जाते तिला ताटस्थ समाधी म्हणतात व हरिपाठाच्या द्वारे मिळणाऱ्या समाधीला संजीवन समाधी म्हणतात. पहिल्या समाधीत योगी आपला मी स्वरूपात विरून टाकतो. त्याच त्या अवस्थेत त्याचा देह निश्चेष्ट राहून त्याची सर्व इंद्रिये, कर्मेंद्रिये, ज्ञानेंद्रिये, अंतरिंद्रिये तटस्थ असतात. काही वेळाने या समाधीचा भंग होतो. योगी पुन्हा देहभानावर येतो. हरिपाठाने नामस्मरणाने मिळणारी समाधी ही संजीवन समाधी आहे. या समाधीत साधकाचा मी स्वरूपात विरून जात नाही, इंद्रिये तटस्थ होत नाहीत व देह निश्चेष्ट राहत नाही, तर याच्या उलट त्याचे आनंदघन स्वरूप त्याच्या ज्ञानरूपात प्रकट होऊन जाणीवेची सर्व अंगे आनंदाने भरून टाकतात. या स्थितीत साधकाचा मी आनंद स्वरूपात रमतो व देवभक्ताचा भक्तीचा सोहळा भोगण्यासाठी आपला मीपणा देवाच्या कृपेने वेगळा ठेवतो. तुका म्हणे देव भक्ताचा सोहळा ठेवून निराळा दावी मज. या समाधी स्थितीत साधकाची इंद्रिये तृप्त व शांत झालेली असतात व त्याचा देह पूर्ण कार्यक्षम असतो. या संजीवन समाधीत असणारा नामधारक जगात राहून जगापासून अलिप्त असतो व लौकिकदृष्ट्या तो इतर सर्व माणसासारखा दिसत असला तरी त्यांच्यापेक्षा आगळा असतो. नामाचा धारक विष्णुरूप देख वैकुंठचे सुख रुळे पायी. किंवा नामाची आवडी तोची जाना देव न धरी संदेह काही मनी. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हरिपाठाने संजीवन समाधी मिळते. हे ज्ञान मला निवृत्तीनाथाच्या कृपेने लाभले व ते मला सर्वस्वी प्रमाण आहे. संजीवन समाधी देणारा असा हा हरिपाठ सर्वांनी कंठात धारण करावा म्हणून ज्ञानेश्वर महाराज जगाला संदेश देतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, रामकृष्ण हरी.